नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना भेटण्यासाठी राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. सुनील तटकरे यांचं अभिनंदन राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी केलं. कर्जत तालुक्यातील सर्वच नेते तटकरे यांना भेटून त्यांना शुभेच्छा देत आहेत. तसंच मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांना भेटण्यासाठी राष्ट्रवादीचं शिष्टमंडळ पिंपरी चिंचवड इथे जात आहे. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी ही भेट महत्त्वाची मानली जाते. तटकरे यांना भेटण्यासाठी यावेळी कर्जत खालापूर मतदारसंघातील राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, हनुमंत पिंगळे, अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, संतोष बैलमारे, भगवान चंचे, अंकित साखरे, महिलाध्यक्षा रंजनाताई धुळे, दीपक श्रीखंडे, शेखर पिंगळे, भूषण पाटील, स्वप्नील पालकर यासह कार्यकर्ते यांनी पुष्पहार घालून जल्लोष केला.